नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, गुन्हेगारी दुनिया या चॅनलमध्ये. आणि आजची जी घटना आहे ती उत्तर प्रदेशमधली उत्तर प्रदेशमधली आहे. आणि आम्हाला म्हणजे तुम्हाला एक सांगायचं म्हणजे काय विषय आहे माहिती आहे का, ह्याच्यातनं जो व्यक्ती आहे, ह्या घटनेतला जो व्यक्ती आहे त्याचं नवीन लग्न होतं आणि नवीन लग्न झाल्यानंतरनं तो उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग अशी घटना आहे. तर त्याला नवीन लग्न झाल्यावर तो विचार करतो की बाबा माझी पहिली रात्र सक्सेसफुल नाही गेल्यावर माझी पत्नी मला भविष्यात इग्नोर करेल किंवा माझं पुढचं भविष्य हे होईल, दुःखदायक जाईल. तर तो व्यक्ती आपल्या मित्राचा मित्राचा सल्ला घेतो आणि मित्राचा सल्ला काय घेतो माहिती आहे, मित्र त्याला सल्ला काय देतो माहिती आहे का, तो श शक्तिवर्धक गोळ्या खा, म्हणजे पॉवरच्या गोळ्या खा. आता बोलायला काय हेच नाही, तर पॉवरच्या गोळ्या खा. आणि पॉवरच्या गोळ्या खाऊन तो आपलं बायको संग सुहागरात बनव. आता नवीन लग्न झाले तर तो तो माणूस समोरचा जो व्यक्ती आहे, मी तुम्हाला नाव पण थोड्या वेळाने सांगतो, तो तसंच करतो, आपल्या मित्राचा सल्ला ऐकतो आणि तसंच करतो. शक्तिवर्धक गोळ्या म्हणजे पॉवरच्या गोळ्या खातो आणि आपल्या बायको हे करतो, बायकोपाशी जातो. आता first night enjoy the night असं काहीतरी त्याला एक इंग्लिशमध्ये हे आहे. तर तो बायकोपाशी गेल्यानंतर ना त्याच्या विविध प्रकारच्या मागण्या आणि विविध प्रकारच्या मागण्या तरी बायको नवीन असल्यामुळं ती समजून घेते, चला काय असेल ते first night enjoy the night असं काहीतरी असतं ना ते. तर मग तुम्हाला सांगतो पूर्ण आता ही कुठली घटना आणि कशी आहे. आता तुम्हाला सांगतो, ही घटना उत्तर प्रदेशमधली हमरीपूर या ठिकाणची आहे. आणि या ठिकाणची जी मुलगी म्हणजे ह्या पुरुषाची महिला म्हणजे पत्नी ती होती आणि ती अठ्ठावीस वर्षीय होती, वय वर्ष अठ्ठावीस आहे.
आणि त्या मुलीचं नाव आरती होतं. आता हे तुम्हाला सांगायचं म्हणजे जरा हे होते, आता सगळ्याचं हे होतं. जर तुम्हाला एकदम शॉर्ट फॉर्ममध्ये सांगतो, जरा जास्त टायमिंग न घेता मी शॉर्ट फॉर्ममध्येच हा व्हिडिओ बनवतो, जरा माझी पण तब्येत नाही बरोबर. तर हा जो आरतीचा, आरतीला एक भाऊ आणि भावाची पत्नी म्हणजेच वहिनी आरतीची, हे असे एका कुटुंब कुटुंबातले तिघजण होते. आणि आरतीचा भाऊ हा गव्हर्नमेंट जॉबला होता. आता गव्हर्नमेंटला गव्हर्नमेंट जॉबला असल्यामुळं त्याने भरघोस त्या पगार पण असणार आणि त्यांनी त्याच्या बहिणीसाठी, बहिणीच्या लग्नासाठी खूपसा पैसा, पुष्कळ पैसा साचवला, कारण आपल्या बहिणीचं लग्न. आणि महत्त्वाचं, आरतीला आईबाप नव्हते. आरतीच्या भावाला आणि आरतीला आईबाप नव्हते, त्यामुळं आरतीचा भाऊ हा सगळं तिच्यासाठी वडिलांची जागा घेत होता. आणि आरतीच्या भावाने त्याच्या सेक्टरमध्ये एक असा पुरुष होता, आरतीचा भाव होता तो त्याच्या म्हणजे आरतीच्या भावाच्या सेक्टरमध्येच एक अजून एक पस्तीस वर्षीय पुरुष होता. ज्या तर तो पुरुष त्यालाही लग्न करायचं असतं आणि त्या लग्नात त्याला कळतं की आरतीच्या भावाला कळतं की बाबा शाला लग्न करायचंय. मग तो आपलं बोलतो, बाबा माझी बहीण आहे लग्नाला. आणि सविस्तर आरतीच्या भावाला तर माहीत असते परिस्थिती काय आहे ती. तर आरतीचा भाऊ आणि ते सर्वजण बोलून घेतात आणि ते मुलगी पसंत करतात. आणि मुलगी पसंत झाल्यानंतर आरती म्हणजे आरतीच्या भावाला माहीतच असते की हा गव्हर्नमेंट जॉबला आहे आणि खूपसा पैसा पण आहे ह्याच्याकडं. आणि तो तर मग त्या दोघांचं लग्न लावून देतात. आणि त्या गावातली बरीचशी म्हणजे आता हे आईबाप नसल्यामुळं, ही आरतीला आईबाप नसल्यामुळं सगळं गाव लोटून येते तिथं लग्नाला आणि लग्न धूमधामीत पार पडतं. आता हे पार पडल्यानंतर ना विषय काय माहिती आहे का, फर्स्ट नाईट. आता ह्या फर्स्ट नाईटला काय होतं की जो आरतीचा नवरा होता तो नवरा आता त्याला चिंता लागून राहते, बाबा फर्स्ट नाईट आहे, फर्स्ट नाईट आहे, मग मी इथं घाय झालो तर मग माझं पुढचं भावी आयुष्य म्हणजे त्याला दिसतंय, थोडक्यात त्याला चित्रीकरण दिसतं डोळ्यासमोर की बाबा माझं पुढचं आयुष्य भावी येणारं भावी आयुष्य ते म्हणजे धोका ह्याच्यात म्हणजे कशात ते विस्कळीत होईल माझं, विस्कळीत, हा सॉरी, विस्कळीत होईल माझं भावी आयुष्य विस्कळीत होईल. तर ठीक आहे, मग तो आता विचार करतो बाबा मी काय करायचं, मग माझ्या बायकोला परफॉर्मन्स ते म्हणजे माझा स्टॅमिना स्टॅमिना म्हणजे त्याचे त्याचा स्टॅमिना त्याचा स्टॅमिना दाखवून देण्यासाठी तो विचार करतो बाबा काय करावं लागेल काय करावं लागेल, आणि शेवट आपल्या मित्रापाशी जातो आणि मित्राचा सल्ला घेतो. मित्र पण काय दीडशान आहे ह्याच्यातनं, तो असा सल्ला देतो की पावरच्या गोळ्या खाऊन जा, शक्तिवर्धक गोळ्या खाऊन जा आणि बायकोला तुझा इंगाच दाखव. आता काय ह्याच्यातनं इंगा दाखवायची, हा फर्स्ट नाईट आहे, त्या नाईटचा आनंद घ्यायचा असतो, ते आयुष्यभर ध्यानात असते. तर असं करत आता त्या जो आरतीचा नवरा आहे त्याचं नाव सांगतो तुम्हाला मी, नितीन आमरे त्याचं नाव आहे, वय पस्तीस, आणि हा आरतीचा नवरा. आणि त्याला फर्स्ट नाईटला तो मित्राचा सल्ला घेतो आणि मित्राचा सल्ला घेतल्यानंतर मित्र सांगतो तू पावरच्या गोळ्या खा, सेक्स वर्धक गोळ्या खा, पावरच्या गोळ्या खा, ह्याच्या शक्तिवर्धक गोळ्या खा. आणि आणि त्या मित्राने त्याला सल्ला दिलेला असतो तू शक्तिवर्धक गोळ्या खा. आता तो जो आरतीचा नवरा आहे नितीन आमरे, नितीन आमरे हा काय करतो, एक गोळी खायची किंवा एक गोळी खाऊन म्हणजे हे करायचं, त्या अख्ख्याच्या अख्ख्या सगळ्या काय ज्या पाकिटात येत असत्या त्या गोळ्या खातो सगळ्याच्या सगळ्या, आणि आपल्या पत्नीजवळ जातो आणि आपल्या पत्नीला काय देखील बोलत नाही. आणि त्याच्यानंतरनं त्या गोळ्या खाल्ल्यानंतरनं त्याचं मेंदू जो दिमाग मेंदू तो काम करण्याला सून पडतो आणि काम करण्याला बंद पडतो. आणि त्यातनंच काय होतं अशा प्रकारे की जी आरती असते म्हणजे त्याची पत्नी त्याच्यासोबत म्हणजे त्या आरतीसोबत म्हणजे आरती संग जबरदस्ती करायला सुरुवात करतो. आणि त्याच प्रयत्नातनं आणि तो तसं करायला त्याचा सुन्न मेंदू सुन्न पडतो आणि त्याच्यातनं काय होतं, तो आरतीवर जबरदस्ती करतो. आणि ज्या म्हणजे फर्स्ट नाईटला कसं असतं की आपण दोघं नवरा बायको जवळ येतात, तर नवरा बायको जवळ आल्यावर कसं असतं, जरा बोललं चाललं पाहिजे एकमेकाशी, काय ज्या भावना आहेत त्या व्यक्त केल्या पाहिजेत, एकमेकासंग शेअर केल्या पाहिजेत. आणि आपापल्या आवडी निवडी काय असत्या ते सविस्तर एकमेकाला सांगितलं पाहिजे. आणि त्याच्यावर तो तसं काय विचारत नाही, समोरच्याचं काय त्याला काय घेणं देणं नाही, फक्त त्याने गोळ्या खाल्ल्या, त्याचा मेंदू सुन्न पडलाय आणि त्यांनी असं जे भयानक कृत्य केलेलं आहे की ते भयानक कृत्य म्हणजे डायरेक्ट म्हणजे थोडक्यात हे बलात्कारच थोडक्यात. आणि असा जे भयंकर बलात्कार ते त्या मुलीचे अवस्था इतकी बिकट होती की बोलायचंच काम नाही. आणि ह्या घटनेतनं म्हणजे काय तुम्हाला सांगायचं आणि काय होतं की त्या मुलीच्या तो जबरदस्ती करतो, थोडक्यात रेपच करतो. आणि ह्या भयानक गोष्टीतनं तिला ती रात्र तर इतकी भयंकर वाटते की बेमापच भयंकर. आणि ह्या गोष्टीतनं काय होतं माहिती आहे का, अनैतिक कृत्य म्हणजे रेप सारखं हे ह्योच प्रकार म्हणजे दोघांच्या सहमतीने झाला तर तो संबंध, नाहीतर ती रेपच थोडक्यात, बलात्कारच तो थोडक्यात. आणि त्यातनं काय झालं, दुसऱ्या दिवशी जी आरती जी होती तिच्या पोटात दुखायला लागलं किंवा तिचं काय जे शरीर असेल दुखायला लागलं, तिला उलट्या होऊ लागल्या, काय चक्कर येऊ लागली, असं काहीतरी व्हायला लागलं. आणि अशामध्ये त्या आरतीला उलटे वगैरे तसं म्हणजे ते होत व्हायला चालू होतं. आणि तो जो आरतीचा नवरा असतो तो तो डॉक्टरला घरी बोलवतो आणि डॉक्टरला घरी बोलवून डॉक्टरला विचारतो, डॉक्टर ट्रीटमेंट देतात आणि डॉक्टरला विचारतो बाबा ही कशामुळे काय झालं, तर डॉक्टर सांगतात की नॉर्मलचा म्हणजे किरकोळ आजार आहे आणि हे जी लग्नाची धावपळ थकावट हे आहे त्याच्यामुळे हे असं घडलेलं आहे. तर तसं घडलेलं आहे आणि ह्यातूनच आणि त्यातनं संध्याकाळ होते आणि आरतीच्या डोक्यात एकच भिनभिन, मनात एकच भिया की बाबा आज पण नवरा रातच्यासारखंच काय करतोय का कृत्य. आणि तसंच जसं तिच्या मनात आणि डोक्यात होतं तसंच सेम घडलेलं आहे. आणि तो नवरा जो असतो तो परत गोळ्या खाऊन परत आरतीपाशी येतो आणि तो भयान भयान कृत्य म्हणजे येड्यासारखं कृत्य करतो. आणि जो म्हणजे त्याला म्हणतात ना त्याची समोरच्याची काय जी म्हणतात समोरच्याची काही इच्छा आहे ते त्याला समजून म्हणजे विचारत नाही किंवा काय नाही, त्याच्या भावना काय आहेत, काय असतात, आप आप म्हणजे दोघातले एकमेकातले जे संबंध असतात ते कशा पद्धतीचे असतात ते त्याला अजिबात काय समजत नाही. आणि तो काय करतो, तो फक्त राक्षस हैवान जो असतो तो त्याच्या अंगात घुसलेला आहे आणि त्या हैवानासारखं तो तुटून पडतो त्या एकामध्ये, त्याला कवाच मिळलं नाही आणि ते काय कवा नाही मिळलं आणि गटकन गिळलं ह्यातली एक गोष्ट आहे.
तर मित्रांनो, पुढं चालून काय होतं, तसेच ते दोन चार दिवस तसेच आरती तसंच तसं करत करत आणि दोन चार दिवस असेच लोटतात आणि ह्या दोन चारही दिवसात, या पाचही दिवसात आरती संघ असंच घडतं. आणि पाचव्या दिवशी जे आरतीचा म्हणजे जे सासरचे लोक असतात तर तर ते तिच्या वहिनीला आणि भावाला बोलवून घेतात आणि जे आरतीचे सासरचे लोक असतात आणि ते म्हणतात की म्हणजे तिच्या बहीण आणि वहिनीला बोलवून घेतात आणि तर ते म्हणतात तुमची बहीण खूप आजारी आहे, फोनवर सांगतात आणि तुमची बहीण खूप आजारी आहे, तिला नीट व्हायचं ते काय हेच करा नाही, म्हणजे इथं काय फरकच पडा नाही, तर ती तुम्ही तुमच्या घरी घेऊन जावा किंवा तुमच्या गावी घेऊन जावा आणि तिथल्या डॉक्टरांचा इलाज घ्या, म्हणजे तिथं दवाखान्यात ट्रीटमेंट घ्या आणि चांगली झाल्यावर आणून सोडवा परत. तर हे असं घडतं. आणि आरतीचे तर आरतीचे बहीण भाऊ तिथं म्हणजे तिला दवाखान्यात घेऊन जातात आणि आरतीला काय तिथं फरक पडत नाही, कारण आरतीवर जी मनस्थिती किंवा तिची मनस्थिती डोक्यातली जी डोक्यातले विचार असतात, म्हणजे मन आपल्या समजून घ्या म्हणजे समजून घ्या म्हणजे एक आपल्या डोक्यात विचार आणि मनातली जी शंका असते ना तीच आपल्याला सगळ्यात जास्त खचवत असते. आजारी पडण्याचं कारण म्हणजे डोक्यातले विचार आणि मनातली शंका हे दोन्ही असतात. आणि आरतीच्या बाबतीत देखील तसंच झालेलं आहे. आरती तिच्यासोबत जे झालेलं कृत्य ते तिच्या डोक्यातनं विचार जात नव्हता आणि आरतीला कुठल्याही दवाखान्यात घेऊन गेलं तरी आरती आरतीला काही फरक पडत नव्हता आणि आरती खातपीत पण नव्हती आणि कोणासंग जास्त बोलत पण नव्हती. आणि अशातनं करत करत तिचे जो बहीण आणि भाऊ ते आहेत ते आरती संग विचारतात, बाबा तुला नक्की काय झालंय, बाबा तू आमच्या संग का बोलत नाही व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित म्हणजे बोलतच नाही ती मुळातच, तर तू खातपीत पण नाही, काय नक्की झालंय, तुझी समस्या काय आहे, तुला काय प्रॉब्लेम म्हणजे काय अडचण आहे का ते सांग मला. तर आरती तिथं काय बोलत नाही आणि आरतीचे भाऊ आणि जी वहिनी असते ते चांगल्या तज्ञांकडे म्हणजे एका चांगल्या विशिष्ट प्रकारे तज्ञांकडे निघते आणि तिथं गेल्यावर जरा आरतीच्या शरीरात जे काय असेल म्हणजे थोडासा फार जी जो असेल तो फरक पडला असेल. आणि त्याच्यानंतरनं जी आरतीची चुलत बहीण आहे चुलत बहीण, तर ती आरतीला विचारायला लागते, बाबा नक्की ताई असं का झालं का, तू आमच्या संग बोला नाही काय नाही. आणि शेवट किती काय केलं ना तरी एक म्हणजे जी महिलाच आहे ती पण, आणि महिला आपल्या जे बहीण असो किंवा आई असो, ह्या दोघांना मनातल्या गोष्टी सांगते, ना बापाला सांगते ना भावाला सांगते, कारण ही पुरुष वर्ग आहे. आता ह्यांना काय सांगावं, तो तर ते सगळं म्हणजे आपापल्याच ह्याच्यातलं आहे, म्हणजे ते तुम्ही समजून जावा. तर आरती जे तिच्या बहिणीला सांगते की माझ्या बद माझ्या बाबतीत असं असं माझा नवरा माझ्यासोबत असं असं कृत्य करतोय, म्हणजे काय अनैसर्गिक, म्हणजे तिला सहन होत नव्हतं मला की हे असं असं प्रॉब्लेम कृत्य करतोय ती. तर मग असं झाल्यावर सा आरतीच्या बहिणीला सांगितल्यावर माझा नवरा माझ्यावर म्हणजे जे बलात्कार किंवा रेप माझ्या मर्जी माझी काय इच्छा आहे, म्हणजे दोघातले आप नवरा बायकोमधले जे संबंध असतात ते त्याला काय कळा नाही, तो नुसता राक्षसासारखा तुटून पडतोय माझ्यावर, आणि तुटून पडतोय म्हणजे तो थोडक्यात त्याला काय समजा नाही काय करायचं आणि काय नाही. तर ते अश्लील प्रकार सगळं आपल्या बहिणीसंग चर्चा करते. आणि त्याच्यानंतर ना जे आरतीची बहीण असते ते आरतीच्या बहिणीसंग हे सगळे विचार शेअर केल्यानंतर ना तिथून निघून जाते. आणि आरती ते सातव्या दिवशी मरण पावते, म्हणजे मरते, मरून जाते. आणि आरती ज्या दवाखान्यात ॲडमिट होते, म्हणजे महत्त्वाचं काय तुम्हाला थोडक्यात सांगायचं, आता हा व्हिडिओ मोठाच करायचा माझी काही इच्छा नाही, तुम्हाला शॉर्ट फॉर्ममध्ये सांगायची इच्छा आहे. जी आरतीचे बहीण बा आपलं सॉरी वहिनी आणि भाऊ ते दोघं जण आरतीला एका मोठ्या दवाखान्यात ॲडमिट करतात. आणि ज्या सातवा दिवस असतो ती दवाखान्यातच असते. आणि संध्याकाळची तिचे काय रिपोर्ट असते ते सगळे बॉडी चेकअप ते ते काय असेल ते ते डॉक्टरांना काय त्यातनं सांगता येत नाही. आणि डॉक्टर म्हणजे संध्याकाळचा तिचा एक रिपोर्ट मेन महत्त्वाचा राहिलेला असतो तो म्हणजे की, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते बाकीचे रिपोर्ट असतात ना ते पण डॉक्टरांना काही एवढं कळत नव्हतं, म्हणजे रिपोर्ट काय त्यांना काय सांगावं ते सा कळत नव्हतं. तर तोच रिपोर्ट एका महिला डॉक्टरकडे जातो आणि महिला डॉक्टर सगळं सविस्तर रिपोर्ट चेक करते आणि त्यांना जे जेंट्स डॉक्टर होते ते जेंट्स डॉक्टर जरा म्हणजे डॉक्टर हे डॉक्टर त्यांच्या पद्धतीने ते सांगणारच, पण जे महिला डॉक्टर आहे ते मग ते काय करतात, ते जेंट्स डॉक्टर एवढं त्यांना सांगत नाहीत आणि ते महिला डॉक्टरकडं रिपोर्ट जातो आणि ती महिला डॉक्टर त्यांना पूर्ण स्पष्टपणे सांगते की आरतीचे जे प्रायव्हेट पार्ट आहे तो पूर्णपणे डॅमेज झाला होता आणि तिच्या संग असं अनैतिक कृत्य करण्यात आलेलं आहे, त्यातनं तिचा ते मृत्यू हे झालेलं आहे, म्हणजे तिचा पार्ट डॅमेज झालेला आहे आणि तिला तीन चार दिवसापासून इतक्या बेकार त्या हे होत होता, त्रास होत होता आणि त्या त्रासामुळं तिचा मृत्यू झालेला आहे. आणि ते डॉक्टर म्हणते अजून आपला पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट येईल, आता त्याच्यातनं पण पूर्ण माहिती सविस्तर सगळी माहिती समजेल. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं म्हणजे माहिती आहे का, ते आरतीचे जे बहीण भाऊ होते आपलं, सॉरी बहीण भाऊच म्हणतो, वहिनी आणि भाऊ, ते पोलीस स्टेशनला जाऊन ते जे आरतीचे नवरा, त्याची फॅमिली कुटुंब होते, जे आरतीचा नवरा होता तर ते त्याच्यावर केस जाऊन हे करतात, गुन्हा दाखल करतात आणि पोलीस त्याला उचलतात आणि त्याच्यानंतर हा सगळा प्रकार तो सांगतो. आता विशेष म्हणजे काय तुम्हाला जरा नवीन लग्न झाल्यावर तुम्ही आता तुमच्या बाबतीत काय घडतंय का असं, म्हणजे मला असं म्हणायचं नाही की आपल्या इथं जरी लय बऱ्या प्रमाणात आहे, पण असा एखादा व्यक्ती असतो की त्याला कावा नाही मिळलं आणि गटकन गिळलं, अशा काही गोष्टी होतात. तर मित्रांनो, पहिली आपल्या ज्या लाईफ पार्टनरची जी पार्टनर आहे आपली, तिचा सगळी सहमती घ्या, व्यवस्थित तिला विचारा. तुम्ही काही कोणाच्या ह्याच्यावरनं निर्णय काही घेऊ नका, चुकीचे निर्णय घेता तर तुम्ही हे होता ना. आता हा एक क्राईमच आहे थोडक्यात, थोडक्यात ना हा क्राईमच आहे, थोडक्यात रेप आहे आणि तिच्या सहमतीने नाही झालेला, मस्त नवरा बायकोची, पण दोघाच्या सहमतीने होईल त्यावेळेस ते संबंध, आणि ही एकट्याच्या सहमतीने होईल तो रेपच आणि ही बलात्कारच. आता तिच्या आरतीच्या नवऱ्याला शिक्षा लागू झालेली आहे आणि तुमच्या बाबतीत असा काय प्रकार घडू नये आणि हे मला कोणाला बदनाम करायचं नाही किंवा कोणाला दुःख पोचवायचं नाही, हे माझ्या व्हिडिओतनं फक्त तुम्हाला ह्याच्यातनं सतर्कच करायचं आहे. आणि मी इथंच हा व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.